या देशाचं संरक्षण, या देशावर नव्या पिढींवर चांगले संस्कार, या देशाकडे कोणी कानाडोळा वाकडा डोळा करणार नाही असे सक्षम नागरिक आणि त्यांना उचित वयात दिलेलं प्रशिक्षण याची भविष्यकाळाला नितांत गरज आहे. त्यांची देहयष्टीसुद्धा निकोप, काटक आणि निरोगी असावी, ह्या सुद्धा गोष्टी पाठोपाठ आहे. म्हणून सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळताना मूल्यसंस्कार हा खूप महत्त्वाचा मुद्दा या कार्यानं हाताळलेला आहे. देशामध्ये आणि जगामध्ये मूल्यसंस्काराचं बीजारोपण केलं जात आहे. जगातली आणि देशातली उद्याची नवी पिढी देशाला जगाला तारणारी, मानवी मूल्य सांभाळणारी, माणुसकी संस्कृती पाळणारी पुंडलिकाप्रमाणे आपण तयार करणं काळाची गरज आहे. हल्लीच्या फॅट सिस्टीममुळं आणि कॉन्व्हेंट चुकीच्या शिक्षणामुळं माणसं माणसापासून दुरावत चाललेली आहे. कुठल्याही शाळेमध्ये माणुसकीचं शिक्षण दिलं जात नाही, ही खंत आज आहे. म्हणून त्यासाठी मूल्य शिक्षण हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. इथे बसलेल्या सर्वांवरच ही जिम्मेदारी आहे. तथापि मूल्य शिक्षणात काम करणारे प्रतिनिधी, भगिनी आणि पुरुष प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी या विभागाच्या वतीनं उभं राहून आपला परिचय द्यावा. धन्यवाद. आणि दिव्यानं दिवा लावून करावा. आपण आपल्या दोन्ही हातानं अनेक हात उभे करावेत, तयार करावेत आणि महिन्याकाठी दहा शिक्षक तरी आपल्याला घडवता आले पाहिजे आणि दहा शाळा दत्तक घेऊन त्या ठिकाणी मूल्य शिक्षणाचं महत्त्व जनतेपर्यंत पोहोचवणं काळाची गरज आहे. काही पालकांना तेवढा वेळ नाही मुलांकडे लक्ष द्यायला, परंतु ती जबाबदारी आपण घ्यावी. म्हणून ती मुलं आपल्या देशातली, आपल्या परिवारातली आहे असं समजून आपण मूल्य शिक्षणाकडे लक्ष घालावं.